प्रभाग क्रमांक आठ मध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी नियोजित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं होम टू होम पदयात्रा काढत प्रचाराला वेग दिला.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठमध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी नियोजित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं होम टू होम पदयात्रा काढत प्रचाराला वेग दिला आहे. शंकरलिंग मंदिर, गुरुवारपेठ, थळंगे बोळ, कोंडा वकील घर, दर्गो पाटील बोळ, तडवळकर हॉस्पिटल, बागलकोटी घर, संयुक्त चौक, विद्यानिकेतन प्रशाला, हिंगुलांबिका मंदिर, जुने सिद्धेश्वर मंदिर, नीलकंठेश्वर मंदिर, मुटकिरी घर ते आनंद गोस्की, विणकर बागेजवळ या परिसरातून भाजपचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांनी पदयात्रा काढत मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी प्रत्येक घराला भेट देत नागरिकांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या. पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ड्रेनेज व्यवस्था यासारख्या मूलभूत प्रश्नांवर नागरिकांनी आपली मते मांडली.
भारतीय जनता पक्षाचा पूर्ण मतदार नाळ जुळलेला आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजे या नागरिकांचे नाळ जुळलेलं आहे. कुठलंही या ठिकाणी संशयाचं कारण नाही आहे. पूर्ण बहुमताने हे चारही उमेदवार जिंकून येईल.
आनंद चंद्रकांत तुम्हा, राहणार दोनशे एक दोनशे एक. या घरामध्ये इथं लाईट व्यवस्था नव्हती होती. आमच्या इथं या बोळात दोन वेळा आमच्या इथं चोरी झालेलं आहे. तरी त्यावेळी पुदे मेंबर साहेबांना मी सांगितलं, स्वतः येऊन त्यांनी स्वतः भेट देऊन गेलेत आणि पोलीस घेतले, त्यांनी कंप्लीट दिले. त्या ते आत्तापर्यंत ते पोलीसचे म्हणजे काही सामानावर काय गेलेलं नाही. हा विकास काम केलेलं आहे, तरी त्यांनी वेळेवर कामं केलेले आहेत फुलं. आणि आमचे सगळ्या बोळातले मध्ये त्यांनाच फुलं सगळ्या त्यांच्या मे पॅनलाच पडणार आहेत.
या सर्व समस्यांवर प्राधान्यानं उपाययोजना करून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं आश्वासन उमेदवारांनी दिलं. प्रभागातील विकास कामे पारदर्शक, दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यावर भर देण्यात येईल. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध विकास योजनांचा लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे, असं उमेदवारांनी यावेळी बोलताना सांगितलं.
हे जो परिसर आहे हो उद्योग जगत आहे आणि तो वरती गेलं तर सगळं थोड्याफार प्रमाणात रोज रोजगार करून उपजीविका जगणारे लोक आहेत. ह्या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना, स्वनिधी, बालसंगोपन, कामगार योजना, उज्ज्वला गॅस इत्यादी मोठ्या प्रमाणात कामे या ठिकाणी झालेली आहेत. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणात आपल्या मतदानाचा हक्क बजावून भाजपच्या चारही उमेदवाराला मोठ्या बहुमताने निवडून आणतील.
मी गीता गोविंद गवई. आम्ही शंकर मठापासून निघालेलो आहे. सगळ्या लोकांचे खूप म्हणजे आम्हाला प्रोत्साहन आणि सगळे आनंद वाटला.